राम राम मंडळी, मी सचिन. माझ्या यूट्यूब चॅनलचे नाव आहे Sachin Khandge SK. माझ्या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचे स्वागत आहे. आज दत्त जयंती असल्यामुळे आम्ही आज आलेलो आहे श्री क्षेत्र सावरंग्या दत्त मंदिर या ठिकाणी. आम्ही डोंगराच्या पायथ्याशी गाडी लावून डोंगर चढून वर आलेलो आहोत आणि तुम्ही पाहू शकता किती आकर्षक कमान. सकाळी लवकर आल्यामुळे गर्दी कमी आहे. थोड्या वेळाने भरपूर अशी गर्दी होणार आहे. आणि आम्ही आलेलो आहोत. माझ्यासोबत आई आहे आणि आईची आत्या पण आलेली आहे. आम्ही लहान असल्यापासून दत्त जयंतीला या सौरांग्या डोंगरावर येत असतो. दत्त जयंती असल्यामुळे इथं डेकोरेशन पण खूप मस्त केलेलं आहे. तुम्ही पाहू शकता किती छान अशा फुलांच्या माळा सोडल्या आहे आणि आतमध्ये पण फुगे लावून किती सुंदर असे फुलांचे डेकोरेशन या ठिकाणी केलं आहे. आणि दत्त जयंती असल्यामुळे या ठिकाणी पाळणाही बांधला आहे आणि जागृत असं देवस्थान आहे. देवाची मूर्ती खूप आकर्षक होती. ते पाहून असं खूप मन प्रसन्न झालं आणि असं वाटलं की देवाची मूर्ती बराच वेळ पाहत बसलो आणि देवाचे दर्शन घेऊन आम्ही बाहेर आलो. सेल्फी घेण्याचा मोह काय आवरला नाही, त्यामुळे आम्ही एक सेल्फी घेतली. आणि हा मिनी ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आहे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. धन्यवाद, खूप खूप आभार. पुन्हा भेटू अशा नवीन एका ब्लॉगमध्ये.